नाश्त्याला चहा बरोबर किंवा गणपती आलेले आहेत, गणपती जर कोणी आपल्याकडे आले तर पटकन त्यांना प्लेट भरून द्यायला असं मक्याचा चिवडा किंवा लहान मुलं घरात असतात त्यांना असं चटपटीत खाण्यासाठी खूप मस्त आयडिया आहे. तर कसं करायचं चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. एक किलोच्या प्रमाणामध्ये आपण इथे मक्याचा चिवडा करणार आहोत. त्यासाठी इथे अर्धा किलो मक्याचा चिवडा घेतलेला आहे. पन्नास ग्राम इथे चणा डाळ घेतलेली आहे, भाजलेली चणा डाळ आहे. शंभर ग्राम शेंगदाणे, कढीपत्ता, चार मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कट करून. इथे चाट मसाला घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ, जिरं पावडर, मसाला आणि पिठी साखर. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता इथे आपण पिठी साखर जी घेतलेली आहे ती घ्यायची आहे. मसाला आपण सगळंच टाकून घेऊयात कारण आपण प्रमाणामध्ये घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जिरे पावडर टाकून घेते आणि चाट मसाला, चवीप्रमाणे आपण मीठ टाकूयात आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचे. इथे मी हातानेच करते, तुम्ही हवे तर चमच्याने सुद्धा करू शकताय. व्यवस्थित मिक्स करायचे. मसाल्याचे जे हलकीशी अशी गुठली तयार असते ती फोडून घ्यायची आहे. इथे बघा किती सुंदर रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आपण सगळं मिक्स करून घेतलं, हे बाजूला ठेवून घेऊयात. आपण इथे पोहे घेतले, ते काय करायचे आपल्याला चाळून घ्यायचे. त्या पोह्यांमध्ये छोटी छोटी पाखरं किंवा घाण किंवा चुरा असू शकतो, त्यासाठी आपल्याला चाळून घ्यायचे. अशी चाळण घेऊन त्याच्यामध्ये चाळायचे आपल्याला. इथे बघा असं हलकीशी घाण किंवा बारीक चुरा त्याचा झालेला असतो. आपण डायरेक्ट जर तळले तर ते करपण्याची शक्यता असते किंवा घाण त्याच्यामध्ये जाते. काहीच घाण राहिलेली नाहीये, जे काय आहे ते इथे पडतं. अशा पद्धतीने आपण सर्व पोहे चाळून घेऊयात. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे मक्याचा जो चिवडा आहे ते टाकून तळून घ्यायचे. थोडं थोडं टाकूनच तळूयात, एकत्र एकदम नाही टाकायचे. किती छान फुललंय बघू शकताय तुम्ही. आता हे आपण काढून घेऊयात एका जाळीमध्ये असं, जेणेकरून जर त्याच्यात एक्स्ट्रा तेल असेल तर ते निघून जाईल. अशा पद्धतीने आपण सगळे चिवडा जे आहे सगळा ते तळून घेणार आहोत. बघू शकता किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले, पण तोडून दाखवते. इथे बघा खूप मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. तर ह्याला काय करणार आहे, एका परातीमध्ये ओतून घेते.
आपल्याला याला मसाला छान लावायला मिळेल म्हणून आपण असं ह्याच्यामध्ये पसरवून घेऊया. तुमच्याकडे असं मोठं भांडं नसेल तर तुम्ही पेपर घेऊन पेपरवरती रुंद करून घ्या. इथे आपण मसाला तयार करून घेतलेला आहे, ते टाकून घ्यायचे. गरम गरम असतानाच लावायचे, ते पटकन त्याला लागलं जातं, थंड करून नाही लावायचे. सर्व मसाला आपण असंच टाकून मिक्स करून घेणार आहोत. हलक्या हाताने वर खाली करून त्याला मसाला लावून घ्यायचे. बघा त्याला मसाला किती छान लागलेला आहे, खूप मस्त असं गरम गरम लावलं की त्याला असं लागून राहतो मसाला. आता उरलेल्या त्याच तेलामध्ये आपण शेंगदाणे टाकून तळून घ्यायचे. शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत तळायचे, लगेच काढायचे नाहीये, नाही तर ते तसेच नरम राहतात आणि आपला चिवडा सुद्धा नरम होतो. आणि त्याला शेंगदाणे कसं खरपूस झाले तर खायला खूप छान मजा येते. इथे बघा शेंगदाणे आपले छान खरपूस झालेले आहेत तळून. त्याच्यातलं आपण तेल काढून घेऊया. बघू शकता तुम्ही किती मस्त असे फुलले गेले. आता आपण त्याच परातीमध्ये आपण जे पोहे ठेवलेले आहेत किंवा मक्याचा जो चिवडा ठेवलेला आहे त्याच्यामध्ये काढून घेणार आहोत. आता इथे आपण चणा डाळ जी आहे भाजलेली ती सुद्धा ठेवून आपण तळून घेणार आहोत. तुम्ही शेंगदाणे किंवा डाळीच्या ऐवजी तुम्ही काजू किंवा बदाम सुद्धा टाकू शकताय. मला शेंगदाणे आणि हे डाळ हवी होती म्हणून मी ती टाकून घेतलेली आहे. आता आपण हे काढून घेऊया. डाळ सुद्धा आपली छान तळलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण पसरवून घेऊयात. इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या सुद्धा आपल्याला छान अशा खरपूस होईपर्यंत तळायच्या आहेत. इथे बघा आपण मिरची छान खरपूस अशी तळून घेतलेली आहे. अशी मिरची जर तळली ना आणि दाताखाली खायला येते तर खूप छान टेस्टी लागते. लास्ट आपण कढीपत्ता तळून घेऊया. कढीपत्ता मी असंच त्याच्यामध्ये डाळीमध्ये ठेवून तळून घेते. कढीपत्त्याचा आवाज येते, खूप मस्त असा क्रंची तळून झालेला आहे. आता हे सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊया.
छान आपला चिवडा असा तयार झालेला आहे, मक्याचा चिवडा खूप मस्त टेस्टी झालाय. मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असा मक्याचा चिवडा तयार झालेला आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालंय ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipes आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण मार्गशीर्ष स्पेशल गुरुवारसाठी आपण उपवासाची कचोरी बनवणार आहोत. किती मस्त क्रंची आणि खूप टेस्टी झालेली आहे. तर कशी बनवायची चला आपण ते बघूयात पुढे रेसिपीमध्ये. आपला नारळ मस्त फुटलेला आहे बघा. हे आता मी सुरीच्या साहाय्याने त्याला काढून घेते. इथे मी नारळ आधी ओला करून घेतलेला आहे, जेणेकरून फोडताना त्याचं जे घाण असते ते जास्त पडत नाहीये. आता आपण हे बारीक किसून घेऊयात. इथे असा मी किसणीने किसून घेणार आहे खोबरं. ते मी नारळ किसून घेतलेलं आहे, बारीक किसलेला आहे. इथे काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, ते आता मी बारीक कट करून घेते. अशा पद्धतीने सर्व ड्रायफ्रुट्स मी कट करून घेते. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता, तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. मी असे सर्व कट करून घेणार आहे. इथे अंजीर घेतलेले आहे, ते पण मी बारीक बारीक कट करून घेणार आहे. बघा, असं सर्व मी ड्रायफ्रुट्स कट करून घेतलेले आहेत. आता इथे गूळ घेतलेला आहे, ते सुद्धा आपल्याला असंच बारीक कट करून घ्यायचे. इथे कढईमध्ये मी तूप टाकून घेतलेलं आहे. तुपामध्ये आपण ड्रायफ्रुट्स थोडे भाजून घेऊया. आणि आपण जे गूळ किसून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेले, ते टाकून आपण त्याच्यामध्ये पातळ करून घ्यायचे, असं थोडं मेल्ट करून घेऊयात. त्याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकून घेते.
ह्याच्यामध्ये आपण नारळ जे किसून घेतलेले आहे ते टाकून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये मिक्स करूया. हे आपण सारण बनवून घेतलेले आहे, तर व्यवस्थित त्याच्यामध्ये गुळामध्ये आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे. इथे बघा आपला सारण पूर्ण तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे थंड करून घेते. इथे मी बटाटे उकडून घेतलेली आहेत. आपला सारण गार होत आहे तोपर्यंत आपण हे बटाटे सोलून घेऊयात. इथे मी बटाटे सोलून घेतलेले आहेत सर्व, तर त्याला आपल्याला ते बारीक करून घ्यायचे. मॅशरच्या साहाय्याने आपण त्याचे मॅश करून घेऊयात. पूर्ण स्मॅश करून घेतलेले आहे आपण. आता हे आपण काढून घेऊया तसं. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते, चवीप्रमाणे मीठ टाकूयात. आणि इथे मी वरीचं पीठ घेतलेले आहे, हे मी रेडीमेड आणलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घरी जे वरीचे जे बगर मिळते त्याच्यात सुद्धा तुम्ही मिक्सरला पीठ करू शकताय. आता हे मी व्यवस्थित असं बारीक करून करून मळून घेणार आहे आणि त्याचा असा एक गोळा तयार करून घेणार आहे. इथे पीठ मळून घेतलेलं आहे. आता काय करणार आहे, मी हाताला तेल लावून घेणार आहे आणि थोडा थोडा असा पीठ घेऊन त्याचा गोळा करून तयार घेणार आहे असा. अशी त्याची आपण पापडासारखी ती बारी तयार करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण सारण करून घेतलेलं आहे ते सारण भरून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला असं पॅक करून घ्यायचं आहे. पूर्ण असं आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. आता इथे पुन्हा मी वरीचं पीठ घेतलेलं आहे, तर हे आपण त्याला असं लावून घेऊयात. असे एक एक करून आपण सर्व करून घेणार आहोत. व्यवस्थित दाबून दाबून आपल्याला ते भरायचं आहे. सारण बाहेर नको निघायला, त्याच्यासाठी आपल्याला असं रोल करून घ्यायचंय. आता इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण असे सोडून ते तळून घ्यायचे. छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ते तळायचे. इथे बघा मस्त कचोरी आपली फ्राय झालेली आहे. आता हे मी काढून घेते.
इथे बघा मस्त आपली कचोरी तयार आहे. उपवासाची कचोरी आपण बनवलेली आहे, खूप मस्त आणि टेस्टी झालेली आहे. त्याला क्रंचीपणा पण खूप मस्त आलेला आहे. इथे बघा खूप मस्त झालेली आहे आणि सारण पण किती मस्त झालेलं आहे. खूप टेस्टी आहेत, तर नक्की बनवा आणि सांगा कशी झाली ती. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
Here I come light as a feather for every weather. तो मुझे गूगल सर्च पे ढूंढो, वहां एक्सपर्ट रिव्यूज मिलेंगे। I mean मेरी तारीफें। शॉपिंग का बेस्ट केप्ट सीक्रेट है Google search.
Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण संध्याकाळच्या भुकेला किंवा मुलं शाळेतून येतात त्यांना चटपटीत काय खायला हवे असेल तर त्याच्यासाठी असं मस्त मखाना मसाला करणार आहोत. कॅल्शियम युक्त भरलेला असा मखाना मसाला आहे. कसा करायचा आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. मखाना मसाल्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला मखाने भाजून घ्यायचे. एक चमचा तूप टाकून त्याच्यामध्ये मखाने टाकून आपल्याला ते परतून घ्यायचे. ते कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला एक दोन मिनिटं भाजून घ्यायचे. मखाने आपले भाजून झालेले आहेत. बघूयात आपण किती मस्त असे क्रंची झालेले आहेत. तर हे पण काढून घेऊयात एका भांड्यामध्ये. इथे मखाना एका भांड्यामध्ये काढून घेतले. इथे मखाना मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेले. त्याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेते. गॅस चालू नाही करायचा, गॅस बंद करूनच आपल्याला तेल टाकायचे. इथे काही मसाले घेतलेले आहेत, मीठ आहे, मसाला, हळद, चाट मसाला आणि आमचूर पावडर. हे आपल्याला तेलामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला मखाने टाकून घ्यायचे. मसाल्यांमध्ये मिक्स करायचे. त्यानंतर आपण गॅस चालू करायचा आणि गॅस एकदम फास्ट नाही ठेवायचा, मंद ठेवूनच आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचे. खूप चटपटीत असे मखाणे होतात, हेल्दी आहेत, कॅल्शियम युक्त आहेत. जर कोणाला डाएटचा प्लॅन असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप बेस्ट आहे. अशा पद्धतीने आपण हे सगळे भाजून घेऊयात. इथे छान मखाणे आपले मसाल्यांमध्ये रोस्ट झालेले आहेत, मस्त कुरकुरीत झाले. आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया.
इथे मस्त टेस्टी असे मखाना मसाला तयार झालेला आहे आपला. नक्की बनवा आणि सांगा कसे झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipes आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण इथे खमंग आणि खुसखुशीत अशी लसूण शेव करणार आहोत. ते कसं करायचंय चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. इथे वाटणासाठी इथे मी दोन चमचा जिरा घेतलेला आहे, दोन चमचा इथे ओवा घेतलेला आहे आणि इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते आपल्याला टाकून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. इथे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून वाटून घेतले. आता हे काय करायचं, आपल्याला गाळून घ्यायचंय.
अरे तिथे.
हे गाळून त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचंय आपल्याला. ते त्याचं चोथा जे असतं जाड ते घ्यायचं नाहीये. ज्या वेळेला आपण त्याची शेवया पाडतो तेव्हा त्याच्यामध्ये जर असं ते चकलीच्या भांड्यामध्ये असं चोथा आला तर ते अडकतं आणि ते व्यवस्थित पडत नाहीये. त्याच्यासाठी आपल्याला हे गाळून त्याचं पाणी काढून घ्यायचंय. इथे आपण बेसन घेऊयात. इथे मोठा हा चमचा आहे, त्याच्याने मी चार चमचा मी बेसन घेते. चार ते बघा चार चमचा घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी इथे हिंग घेतलेला आहे. हिंग आपल्याला अशी पावडर घ्यायची, खडा हिंग नाही घ्यायचंय. हळद एक चमचा मसाला घेतलाय आणि चवीप्रमाणे मीठ घेतलंय. आता हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये मी एक वाटी तांदळाचं पीठ घेणार आहे. तांदळाच्या पिठाने आपल्याला शेवया खूप छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. इथे मी मोहन तयार करून घेतलेलं आहे. चार चमचा मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला पिठामध्ये टाकून घ्यायचंय. याने आपली शेवया ज्या आहेत आपल्या खूप खुसखुशीत होणार आहेत. हे मिक्स करून घ्यायचंय. इथे अशा त्याच्या गुठल्या तयार झालेल्या आहेत, त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित फोडून मिक्स करायचंय. इथे बघा किती मस्त आपलं मोहन झालेलं आहे. इथे आपण जे वाटणाचं पाणी तयार करून घेतलेले लसूण, जिरा आणि ओवा ते टाकून घ्यायचे आणि पीठ आपलं मळून घ्यायचंय.
तर ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला ते मळायचंय. जे आपलं जे साधं पाणी असतं ते आपण टाकून मळून घ्यायचंय. त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आपल्याला. इथे असा गोळा तयार करून घेतलेला आहे. त्याचा आपण छोटे छोटे असे दोन गोळे तयार करून, इथे मी चकलीचं भांड घेतले, त्याच्यामध्ये मी शेवयाची जी प्लेट असते ती टाकून घेतलेली आहे. तर ह्याला साईडनी ना तेल लावून घेते आणि ह्याच्यामध्ये आपण जे गोळे तयार करून घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचे आणि आपल्याला शेवया पाडून घ्यायचे त्याचं झाकण लावून. इथे बघा मस्त अशी फ्राय झालेली आहे, कुरकुरीत अशी तळून घेतले. अशा आपण सर्व शेवया तळून घेऊयात. इथे सर्व शेवया आपल्या तळून झालेल्या आहेत. बघा किती मस्त रंग आलेला आहे आणि खरंच खूप खुसखुशीत झालेल्या आहेत. आता हे एका ताटामध्ये आपण घेऊयात आणि ते आपण तोडून घ्यायचे. शेवया आपण थोड्या अशा तोडून घेऊयात. किती मस्त कुरकुरीत आणि टेस्टी झालेल्या आहेत. इथे आपण डाळ थोडा तळून घेऊया. ही भाजलेली चण्याची डाळ घेतलेली आहे, ती आपण तेलामध्ये तळून घ्यायची आहे. कढीपत्ता सुद्धा आपण तळून घ्यायचे आणि त्या शेवयामध्ये टाकून घ्यायचे. लसणाच्या काही पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला तेलामध्ये छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. सर्व तळून आपण घेतल्यानंतर इथे शेव आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. किती मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे. ही आपण दहा ते पंधरा दिवस छान असं हवाबंद डब्यामध्ये ठेवून संध्याकाळी चहाच्या भुकेला किंवा तुम्हाला लहान मुलांना कधी असं आधीमध्ये खायला द्यायचं असेल तरी खूप मस्त आयडिया आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालं ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला गावच्या पद्धतीने बनवली जाणारी वर्षानुवर्ष चालत आलेली रेसिपी दाखवणार आहे. आज आपण बघणार आहोत भानोरल्या कशा करतात, त्यासाठी त्याचं पीठ कसं तयार करायचं, ते आंबवायचं कसं, ते आपण सगळं बघणार आहोत. चला बघूयात पुढे व्हिडिओमध्ये. इथे मी धने आणि बडीशोप घेतलेले आहे. धने आणि बडीशोप आपल्याला दोन्ही भाजून घ्यायचे आहेत. इथे तांदूळ दळून घ्यायचे आहेत, पण दळण्याआधी तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवायचे आहेत आणि ते वाळवायचे आहेत. ते पूर्ण कडक वाळवून नाही घ्यायचे, हलकेसे ओले राहतील असे ठेवायचे आणि ते आपल्याला जात्यावरती दळून घ्यायचे. तांदूळ पूर्ण आपले दळून झाल्यानंतर पीठ तयार केल्यानंतर ते थोडं बाजूला काढायचं. त्याच्यानंतर आपले धणे आणि बडीशोप जे आपण भाजून घेतलेले आहे ते सुद्धा आपल्याला जात्यावरतीच वाटून घ्यायचे, असे दळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित बारीक होईल असंच दळायचे ते. इथे बघा आपण साईडला बघू शकताय धणे आणि बडीशोप आपली मस्त बारीक होत आलेली आहे. आपण तांदूळ दळलेल्याचं पीठ आपण इथे साईडला बाजूला करून घेतलंय. त्यानंतर धणे बडीशोप आपण इथे दळून घेतलेले. आता आपल्याला काय करायचंय, ते पीठ आहे ते आपल्याला चाळून घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये दाणे थोडे थोडे राहिलेले असं जाड कणी अशी ते आपल्याला काढून घ्यायचे, ती त्याच्यामध्ये ठेवायचे नाहीयेत. ते ठेवल्यानंतर काय होणार, भाणवले आपले व्यवस्थित पलटी होणार नाहीयेत. आता इथे आपण त्याचा खळा करूया. जे पीठ भिजवतात त्याला गावाकडे खळा म्हणतात. तिथे मी मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, त्याच्यामध्ये धणे आणि बडीशोप जे वाटून घेतले ते आणि त्याच्यामध्ये थोडासा पीठ मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित. हाताने त्याचे ते पिठाचे कुठे गुठली राहिली असेल ती फोडून घ्यायची आणि त्यानंतर आपण ते त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून आपण गॅसवरती ते शिजवून घ्यायचे. व्यवस्थित शिजलं जाईल अशा पद्धतीने ते हलवून हलवून शिजवून घ्यायचे. जर थोडंफार कुठे घट्ट झालं किंवा ते हे सुकत आलं तर त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून पुन्हा ते पातळ करून घ्यायचे. आता हे शिजवून घेतलेल्या पिठामध्ये आपण थोडं पाणी टाकून पातळ केलेले आहे. आता त्याच्यामध्ये काय करायचं, आपण दळून घेतलेलं पीठ आहे ते टाकून आपण ते पीठ भिजवून घ्यायचंय, मिक्स करायचंय. आपण इडली किंवा डोशासाठी जसं बॅटर करतो ना तसं आपण करायचंय. रात्री थोडं घट्ट करून ठेवलं तरी हरकत नाहीये, पण सकाळी जे आपण भानोरली तयार करतो ते त्यावेळी त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि ते पातळ करून घ्यायचंय. पण रात्री आपण हे बनवताना थोडं घट्टच ठेवायचंय. त्यानंतर आपली निकारा असतं चुलीमध्ये, ते त्याच्यावरती ठेवून त्याच्यावरती तेल टाकून त्याचं एक वाफ द्यायची, झाकण ठेवून त्याला तसंच ठेवायचंय आणि मग सकाळी आपण त्याची आपण भानोरली तयार करणार आहोत. व्यवस्थित पिठामध्ये पाण्याचं प्रमाण घेऊन आपण त्याच्यावरती चुलीवरती घावन जसं काढतो तसेच आपल्याला ते भानोरली तयार करायची आहे. पण ते रात्रभर पीठ आपण ते ठेवतो त्यांनी त्याला एवढं छान असा आंबटपणा येतो आणि थोडंसं असं ते धणे जिऱ्याची चव असते, खायला एवढं मस्त लागतात चहा बरोबर किंवा तुम्ही एखादी आमटी असेल त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता.
हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipes मध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला गावच्या पद्धतीने बनवली जाणारी वर्षानुवर्ष चालत आलेली रेसिपी दाखवणार आहे. आज आपण बघणार आहोत भानोरल्या कशा करतात, त्यासाठी त्याचं पीठ कसं तयार करायचं, ते आंबवायचं कसं, ते आपण सगळं बघणार आहोत. चला बघत पुढे व्हिडिओमध्ये. इथे मी धने आणि बडीशोप घेतलेले आहे. धने आणि बडीशोप आपल्याला दोन्ही भाजून घ्यायचे आहेत. इथे तांदूळ दळून घ्यायचे, पण दळण्याआधी तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवायचे आणि ते वाळवायचे. ते पूर्ण कडक वाळवून नाही घ्यायचे, हलकेसे ओले राहतील असे ठेवायचे आणि ते आपल्याला जात्यावरती दळून घ्यायचे. तांदूळ पूर्ण आपले दळून झाल्यानंतर पीठ तयार केल्यानंतर ते थोडं बाजूला काढायचं. त्याच्यानंतर आपले धणे आणि बडीशोप जे आपण भाजून घेतलेले ते सुद्धा आपल्याला जात्यावरतीच वाटून घ्यायचे, असे दळून घ्यायचे. व्यवस्थित बारीक होईल असंच दळायचे ते. इथे बघा आपण साईडला बघू शकताय धणे आणि बडीशेप आपली मस्त बारीक होत आलेली आहे.